हा मतदारांवर अन्याय आहे निवडणूक आयोगाला स्पष्ट दिसताय की बिनविरोध ही सरळ मार्गाने झालेली नाही बिनविरोध निवडणुका ही धमकी दहशत पैशाचा वापर आणि यंत्रणांचा गैरवापर ह्याच्यामुळे झालेली मला आश्चर्य वाटते की निवडणूक आयोगानं विधानसभा अध्यक्षांनाही क्लीनचीट दिली निवडणूक आयोगानं महापालिकेने ज्याच्यावर ठपका ठेवला हो होता त्या निवडणूक अधिकाऱ्यालाही क्लीनचीट दिली खुलाबाची गोष्ट करतोय त्या ठिकाणी पैसे घेऊन ज्यांना टोकन दिलं त्यांना अर्ज भरू दिले नाहीत मग आपचे उमेदवार आहेत जनता दलाचे उमेदवार असतील आणि मुख्य म्हणजे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार बबन महाडी हे रांगेत उभे आहेत आणि त्यांना विधानसभा अध्यक्षांच्या दहशतीमुळे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून घेतला नाही निवडणूक आयोगाच्या का डोळ्याच्या खाचा झाल्या आहेत का त्यांना डोळे नसून गारगोट्या आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये हां काय गोट्या आहेत नुसत्या हे जर त्यांना दिसत नसेल ही स्थिती महाराष्ट्रातली तर निवडणूक आयोग म्हणजे सत्ताधाऱ्यांचा एजंट म्हणून काम करतो आहे सत्तर ठिकाणी बिनविरोध महाराष्ट्रात होतात या निवडणूक आयोगाच्या काळात यापूर्वी एक दोन तीन पाच किती झाले आम्हाला दाखवा ना या महाराष्ट्रात मोठे मोठे नेते होऊन गेले महापालिका क्षेत्रात असतील विधानसभा क्षेत्रात असतील मोठे मोठे सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी प्रचंड सामाजिक कार्य केलेलं आहे बरं का जॉर्ज फर्नांडिसपासून अहिला रांगणेकरपर्यंत मुनाळ गोरेपर्यंत अगदी दत्ताजी नरवाडे विधानसभेचे अध्यक्ष होते कोणी बिनविरोध निवडणूक होऊ दिली नाही इतके मोठे नेते इतके हो के मनोर होते इतकं प्रचंड काम ह्या लोकांनी केलेलं आहे मनोहर जोशी होते नगरसेवक कधी झाले आहे का बिनविरोध मग हे सगळे छपरी टपरी बरं का शिंद्यांचे आणि भाजपचे गुंड मवाली लोक हे निवडून बिनविरोध आणले जातात आणि निवडणूक आयोग त्यांना क्लीन चिट देत आहे निवडणूक आयोगाचा क्लीन चिटचा कारखाना हा देशासाठी राज्यासाठी धोकादायक आहे निकाला दहा दिवस बाकी आहे अजूनही महापौर पदाच्या आरक्षणाची सुरक्षित कोणाला म्हणजे महापौर करायचा हे आधीच ठरवलं जातंय नक्कीच निवडणूक आयोग हा मी मग मा, म्हणालो निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांचा एजंट म्हणून काम करतो आहे एजंट जसे पदाधिकारी नेमले जातात एखाद्या राजकीय सत्ताधारी पक्षाचे त्या पद्धतीनं हे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत प्रत्येक ठिकाणी निवडणूक आयोगानं घोटाळा केला आहे नियमभंग के केला आहे कायद्याचं उल्लंघन केलं आहे आणि सत्ताधारी पक्षाला मदत होईल अशा प्रकारचंच त्यांचं वर्तन होत आहे पण या सगळ्याचा हिशोब त्यांना द्यावा लागेल प्रत्येक प्रत्येक गोष्टीला अंत असतो लक्षात घ्या पहिल्यांदाच असं होत की महापौर पदाचं आरक्षण नाही निघत आहे का निघत नाही उत्तर आहे का निवडणूक आयोगाकडे का अमित शहाचा फोन यायला पाहिजे त्यांना का फडणूसाने जाऊन त्यांच्या कार्यालयात बसलं पाहिजे या या पद्धतीनं करा सांगा ना निवडणूक आयोग काय ताटाखालचा मांजर आहे यांच्या बोला निवडणूक आयोगाने निवडणूक आयोग हा एजंट आहे म्हटल्यावरती सत्ताधाऱ्यांचा तो अशाच अहवालाच्याच गोष्टी करणार ना ठोस कारवाई करणारच नाही निवडणूक आयोग बरखास्त केला पाहिजे आणि निवडणुका घेणं बंद केलं पाहिजे यापुढे जोपर्यंत केंद्रामध्ये मोदी शहा आणि महाराष्ट्रामध्ये फडणवीस शिंदे सत्तेवर आहेत तोपर्यंत निवडणूक आयोगाला टाळं लावलं पाहिजे पूर्णपणे आणि निवडणुका घेणं बंद केलं पाहिजे हो हे पाटीदार म्हणजे हा महाराष्ट्राचा फार मोठा अपमान आहे मराठी समाजाचा छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं मराठी माणसाचं आणि हिंदवी स्वराज्याचं एक दैवत आहे जसे अनेक युगपुरुष भारतीय जनता पक्षानं पळवायचा प्रयत्न केला मग नेताजी सुभाषचंद्र बोस सरदार पटेल रवींद्रनाथ टागोर बरं का हे पळवायचा प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही शेवटी आता ते छत्रपती शिवाजी महाराजांना पळवायचा प्रयत्न करतात गुजरातला पण या छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमची सुरत लुटली होती आणि पळापळ -पड़ करून सोडली होती दाणादाण करून सोडली होती विसरू नका माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना एक आव्हान आहे बरं का तुम्ही शिवाजी महाराजांना जात लावू नका ते विश्वपुरुष होते आधी अरबी समुद्रातलं शिवस्मारक पूर्ण करा आणि मग शिवाजी महाराजांची जात काढा हां पाटीदार होते अमुक होते तमुक होते हा विषय आता काढण्याचा प्रश्न काय महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला डिवचण्याचा हा प्रकार आम्ही तुमचं सगळ्यात मोठं दैवतसुद्धा कारखाने पळवले जमिनी पळवल्या शिवसेना पळवली राष्ट्रवादी काँग्रेस पळवली हां अजून मधून बाळासाहेब ठाकरे छंद्रपात त्यांना प्रेमाचा उमाळा येतंच असतो उद्या बाळासाहेब ठाकरे पळवतील एक पुतळा उभारतील तिकडे हा देऊन कुलाव्याचा आता छत्रपती शिवाजी महाराज पळवायला लागले हे निर्लज्ज लोक आहेत हां शिवाजी महाराज पळवत तुम्ही महाराष्ट्र आराध्य दैवत आमचं तुमच्याकडे काय दस आहेत का, का गुजरातमध्ये बकासूर अजित पवारांच्या भाषेत तुमच्या गुजरातमध्ये कोणी महान नेते जन्माला झाले नाही आहेत का म्हणून तुम्हाला आमची दैवत पळवण्याचं बकासुरी आनंद घ्यायचा आहे सांगा संयुक्त मुलाखत चित्रित होते होय तुमचे प्रश्न तयार आहेत का आणि काय सांगाल की तुम्हाला काय अपेक्षित आहे या मुलाखतीवर आज प्रथमच माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची एक संयुक्त मुलाखत होती संयुक्त सभेआधी संयुक्त मुलाखत होती लक्षात आणि त्या दृष्टीनं ही मुलाखत घेतली जाणार आहे ग्रँड हयात हॉटेलमध्ये तिथे आता या क्षणी सेट उभारण्याचं काम सुरू आहे संपेल जात फार भव्य सेट आहे त्याच्यात तुम्हाला वाटलाच फोटो पाठवून तुम्ही एकत्र येत आहेत आणि त्यांना आम्ही असं ठरवलं आहे की मुंबई आणि महाराष्ट्राच्या विकासासंदर्भातच त्यांच्याशी चर्चा करावी बाकी राजकारणाचे प्रश्न विचारायला भरपूर वेळ आल्यानंतर पण मुंबईसह हो महाराष्ट्रातल्या लोकांना काय हवं आहे हो आणि तुम्ही काय देणार आहात आपण काय देणार आहात संदर्भात सकारात्मक आणि विधायक चर्चा या मुलाखतीतून यावी अशी माझी आणि माझ्याबरोबर जे मुलाखत घेणार आहेत महेश मांजरेकर त्यांची भूमिका आहे महेश मांजरेकर हे जरी फार मोठे कलाकार निर्माते दिग्दर्शक असले तरी ते आज एक मुंबईकर म्हणून मुलाखतीला बसणार आहेत एक मुंबईकर आणि मुंबईकरांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याविषयी ते दोन्ही नेत्यांना प्रश्न विचारतील ही मुलाखत नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल याची मला खात्री सभा कशा करता व्हायला पाहिजे एक लक्षात या कोण काय बाहेर चर्चा करताय ना त्याच्यावर प्रश्न घेऊ नका सभा कधी घ्यायचा याचं गणित आणि याची मांडणी आम्ही केलेली आहे नऊ तारखेला ही पहिली सभा नाशिकला होते त्यानंतर माननीय उद्धव साहेब संभाईनगरला जातात आम्हाला माहिती आहे सभा कधी घ्यायच्या आणि कशा कशाप्रकारे घ्यायच्या मुंबईमध्ये मा मैदान आडवून ठेवलेलं आहे तो वाद जे शिवसेना किंवा मनसेच्या महायुतीला सभा घेता येऊ नये या राक्षसी हेतूनं बरं का मैदानांवरती दगड ठेवलेलं आहे म्हणजे उगाचच तर त्याच्यावरती आता आमची चर्चा सरकारची नाही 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 स्थानिक लेवलला कार्यकर्त्यांचं मनोमिलन शिवसेनेबरोबर जे झालं आहे त्यातून सर्वत्र आम्ही एकत्र काम करत आहोत उद्धव साहेबांचे पहिल्यापासून एक त्यांच्या कामाची पद्धत आहे सभा घेण्यापेक्षा शाखांपर्यंत पोचावं आणि प्रत्येक शाखेच्या बाहेर एक लहानशी सभा होतेच आहे लोक जमत आहे अधिक अधिक लोकांपर्यंत पोहोचून संवाद साधावा हे त्यांचं पहिल्यापासूनच धोरण आहे मुंबईमध्ये एकच अतिविराट सभा घ्यावी याच्यावरती आमचं एक मत आहे प्रचार सुरू झालेला आहे अजूनही ठाकरें ठाकरे होणार प्रत्येक बंडखोराला अजूनही बंडखोरांना समजवण्याचे प्रयत्न सुरू आहे ज्यांनी स्वतःला बंडखोर म्हणून घोषित केलेलं आहे ते सर्व शिवसेनेचे कडवट निष्ठावंत कार्यकर्ते त्यांच्या डोक्यातला थोडासा कचरा निघून गेला राग निघून गेला की ते हळूहळू मागे घेतील अशी आम्हाला खात्री ठाकरे बंधूंच्या युतीमुळे कार्यकर्त्यांमध्ये खाली मनोमिलन झालं आहे पण तुम्ही मला हा तुमच्या पक्षाचा विषय नाही पण मनसे त्याचे पडसाद उमटू लागलेले आहेत त्यांचे एक माजी नगरसेवक संतोष धुरी हे काल भाजप मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यांचा आज भाजप प्रवेश होतो आहे मनसे अंतर्गत नाराजी आहे सगळ्यात एकूण हे सगळ्यात पक्षात झालेलं आहे काय फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सैन्यात झालंय का तर नाही तुम्ही निष्ठावंत वगैरे कालपर्यंत मिरवत होतात पण तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून तुम्ही पक्षांतर करतायत आणि पक्षांतर कुठे करत आहे की जे मुंबई आणि महाराष्ट्राचे शत्रू आहेत दुश्मन आहेत असं घोषित केलं आहे मराठी जनतेने तुम्ही त्या मोगलांच्या तंबूत जात आहात तुम्ही औरंगजेबाच्या तंबूत जाता औरंगजेब त्यांचाच आहे कारण गुजरातला जन्माला आला येतो त्याच्यामुळे औरंगजेब हे त्यांचं निशाण आहे भाजपवाल्यांचं तेव्हा हे जे मराठी कार्यकर्ते आहेत राजकीय त्यांनी विचार केला पाहिजे आमच्याकडले काही लोक गेले काँग्रेसमधले गेले त्यांना काय एवढं त्या भारतीय जनता पक्षाला सोनं दे। आहे मला माहीत नाही किती जणांना पैसे देणार ते आहे भ्रष्टाचाराचा पैसा तुमच्यापर्यंत पोचेल पण तुमच्या पुढल्या पिढ्या त्याच्यामुळे सुखी होणार नाही लक्षात घ्या जर महाराष्ट्र सुखी राहिला तर तुमच्या पुढल्या पिढ्या सुखी राहतील नाही मला माहिती केलं विलासरावांच्या त्यांना शिवाजी महाराजांच्या आठवणीही पुसायच्या आहेत या भारतीय जनता पक्षाला त्यांना महात्मा गांधी पंडित नेहरूंच्या आठवणी पुसायच्या आहेत त्यांना शिवसेना तोडून तो विकत घेऊन बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राटांच्या आठवणी पुसायच्या त्यांना शरद पवारांचं कार्य पुसायचं आहे आणि त्यांना काय ठेवायचं आहे तर स्वतः आयत्या बेळावर मारलेल्या रेघोट्या हो ता, हे त्यांना ठेवायचं आहे पण लक्षात घ्या जेव्हा अतिरेक झाला तेव्हा झुलाचा राष्ट्राध्यक्षसुद्धा हातात बेड्या घालून तुरुंगात गेला तोसुद्धा होट चोरी करत होता तोसुद्धा विरोधकांचे लोक फोडत होता तोसुद्धा विरोधकांना तुरुंगात टांबत होता प्रत्येक गोष्टीला एक अंत आणि शेवट असतो असा अंत ह्या लोकांचासुद्धा होईल हे लिहून ठेवा तुम्ही ठाण्यात होता आणि काल ठाण्यात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारात होते रोड शो झाला त्यांनी एक विधान केलं आहे की करोनाच्या काळात आम्ही किट घालून रस्त्यात हॉस्पिटलमध्ये गेलो काही लोक घरात मास्क लावून माझी माझ्या माहितीप्रमाणे एकनाथ शिंदे यांनी करोना झाल्याचं नाटक केलं होतं प्रसिद्धीचे त्यांना काही करोना वगैरे झालेला नव्हता आमची पक्की माहिती आहे सरकार सरकारमध्ये आम्ही होतो रिपोर्ट आम्ही मागवले होते बनावट रिपोर्ट तयार केले जशी बनावट शिवसेना केली तशी आणि पी पी किट घालून बेडवर बसले आणि सह्या करत होते दाखवत होते हे अशी चोंगो ढोंगो तुम्ही आतापर्यंत करताय कळलं माननीय उद्धवसाहेबांनी करोना काळात काय केलं हे अख्ख्या जगाला देशाला माहिती आहे ना जगाने दखल घेतली मग धारावी असेल मुंबई जगाने दखल घेतली वर्ल्ड डब्ल्यू एच ओ जागतिक आरोग्य संघटनेने दखल घेतली आता जागतिक आरोग्य संघटनेत तर शिवसैनिक नाही आहेत ना नाहीत ना जर तिकडे तुम्हाला पैसे देऊन रिपोर्ट बदलता आला असता तर तुम्ही बदलला असता नाही तुम्हाला जमलं नाही पण जागतिक आरोग्य संघटना न्यूयॉर्क टाईम्स हां त्यानंतर लंडन टाईम्स या सगळ्यांनी मुंबई महाराष्ट्रामध्ये कोरोना राज्याचे मुख्यमंत्री कशाप्रकारे काम करत आहेत याच्यावरती माहिती दिलेली आहे मोदीने कौतुक केलं आहे स्वतः हे काय सांगतात हे करून अगदी राज्यपाल झालेला नमेदवारी मागे घेण्यासाठी मध्यरात्री मला उचलण्यात आल्याचा आरोप उमेदवारानं एकशे वॉर्ड नंबर एकशे पस्तीस निवडून केलेला आहे त्यामध्ये एक विषय आहे की एवढा सगळं मुंबई महापालिका आणि एकोणतीस महापालिकांचा निवडणुकीचा प्रचार सुरू विशेषतः महत्वाचं म्हणजे मुंबई महापालिका मी असं म्हणाल का हा आमच्या पक्षाशी संबंधित विषय नाही पण महाविकास आघाडीतला तुमचा मित्र पक्ष आहे सध्या काँग्रेस आहे कुठे अशी एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे काँग्रेस तर आमच्या नव्या आघाडीत नाहीये प्रचारामध्ये प्रचारा जो प्रचारा प्रचारा गाजावाजा वाजा जे ठाकरे बंधूंच्या युतीचं दिसत आहे शिंदे शिवसेना दिसत आहे तर प्रचारातून थोडस आता हा प्रश्न तुम्ही काँग्रेसच्या विचारायला पाहिजे राजकीय नेते आणि तुमचे काँग्रेस जेवढी प्रचारात नसेल तेवढा आम्हाला फायदाच आहे ना बोले हिंदी में क्या है ने ने हिंदी तो में क्या है हिंदी में क्या है क्या है कल रोड में हुआ और क्या कर सकते हो उनके पास और है क्या जब तक वो ठाकरे बंधुओं के ऊपर टीका टिप्पणी करेंगे तब तक उनको भारतीय जनता पार्टी में महत्व मिलेगा उनका जो जिसे आप मराठी में भांडवल बोलते हैं इन्वेस्टमेंट बोलते हैं वो वही है ठाकरे बंधु के होकर बोलना बंद करेगा तो उनको उनके हाथ शिव से शिवसेना और उनका हमारा जो चिन्ह है सिंबल है वो निकाल देंगे इसी काम के लिए तो अमित शाह ने उनको रखा है ना उसके उनको सैलरी मिलती है ना चले थैंक यू